श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हे स्वामींचरणी प्रार्थना.
आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. आता पूजेची सुरुवात करूया. मी चौरंगावरती तांदूळ घेतलेत, त्यावरती अष्टकमल काढून घेतलं आणि त्याच्यावर हळदी कुंकू अक्षता अर्पण केलं. कळसात पाणी घेतले, कळसाला सुद्धा स्वास्तिक काढून हळदी कुंकूचे 5 बोटं ओढून घेतलेत. कळसात सुद्धा हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे. 1 रुपया सुपारी, त्यानंतर दुर्वा आणि आपल्याला 5 झाडांची 5 ढाले टाकायचे, पानांची 5 ढाले टाकायचे असतात, पण मला इकडे आंब्याची पानं भेटलेत फक्त, तर मी इकडे आंब्याची पानं ठेवले. त्यानंतर आपण देवीला जे सजावटीसाठी वस्त्र आणले ते मी वस्त्र घालून घेते. त्यानंतर मी इथे श्रीफळ ठेवले. श्रीफळला सुद्धा मी हळदी कुंकू अगोदर लावून घेतलं. त्यानंतर देवीचं जे सजावटीसाठी आपण मुकुटा वगैरे आणलेलं आहे ते लावून घेते आणि देवीला अलंकार करून घेते. त्यानंतर देवीजवळ फळ नैवेद्य सर्व ठेवून मी सर्वात पहिला दिवा मी बाजूला पहिलंच लावून ठेवलेलं. आता इकडे मी तुपाचा दिवा रेडी करून घेते निरंजन देवीला.
महालक्ष्मीच्या आगमनाने कोणतेही दुःख, गरिबी राहत नाही. तिच्या कृपेने सुख, संपत्ती, ऐश्वर आणि वैभव प्राप्त होतो. श्री महालक्ष्मी नमः.
इकडे मला वेणी नाही भेटली, त्यामुळे छान मी गजरा अर्पण केलं देवीला, फुलं अर्पण केली. त्यानंतर तुपाचा निरंजन दाखवलं. दिवा दिवा रे दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. सर्वात पहिला गणपती बाप्पाची पूजा करूया. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. गणपती बाप्पाला अष्टगंध, कुंकू, दुर्वा, फूल अर्पण करून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलं. त्यानंतर माता लक्ष्मीची पूजा केली. श्री ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. श्रीयंत्रावरती सुद्धा हळदी कुंकू अर्पण केलं. नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्रह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोद्रे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासन स्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्माते महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्माते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी नमः.
नेहमी आईच्या चरणी डोके झुकू दे. महालक्ष्मीच्या कृपा सदैव आमच्यावर राहू दे.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवता नमः. श्री अक्कलकोट निवास पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ॐ रक्तांगरक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कंटाटोपीचमाळा दंडकमंडोदरं कटियांकरक्षक त्रैगुण्यरेत त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहिमां पाहिमां पाहिमां. आता करूया प्रार्थना. जय जयाजी अघरडा परात्परा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
वैभव प्राप्त होतो, मनाची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत. सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया, शक्ती, तृष्णा, शांती, जाती, लज्जा, शांती, श्रद्धा, कांती, वृत्ती, स्मृती, दया, तुष्टी, माता, अधिष्ठात्री व लक्ष्मी अशा रूपाने राहते. तिला नमस्कार असो. कैलासावर पार्वती, क्षीर समुद्रा सिंधुकन्या, स्वर्गात महालक्ष्मी, भूलोकी लक्ष्मी, ब्रह्मलोकी सावित्री, गोलोकी राधिका, वृंदनवनी राजेश्वरी, चंदनवनी चंद्रा, चंपकवनी गिरिजा, प्रज्ञावनी प्रज्ञा, मालतीवनी मालती, कुंदनवनी कुंदंती, केतकीवनी सुशीला, कदमवनी कदममाला, राजप्रसादीला राजलक्ष्मी, घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध नावाने श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा सर्वांच्या परिचयात व सर्व भूतात असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे. दुपार युगात भारतभूतील सौराष्ट्र देशात भद्रश्व नावाचा राजा राज्य करी. तो पराक्रमी होता. 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे याचे समस्त ज्ञान त्याला होते. त्याला सुरचंद्रिका नावाची राणी होती. राणी देखणी, सुलक्षणी व पतिव्रता होती. त्या दोघांना 7 पुत्र व त्याच्या पाठीवर एक कन्या झाली. कन्येचे नाव ठेवले होते श्यामबाला. एकदा महालक्ष्मीच्या मनात आले, आपण त्या राजाच्या राजप्रसादात राहावे, त्यामुळे राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल. गरिबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतःकरिताच खर्च करेल. म्हणून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले व ती काठी टेकत टेकत सुरचंद्रिका राणीच्या महालासमोर उभी राहिली. म्हातारी असली तरी ती तेजस्विनी दिसत होती. तिला पाहताच एक दासी पुढे आली. दासीने वृद्ध ब्राह्मणीची नीट विचारपूस केली. वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी माता म्हणाली, बाळ, माझे नाव कमला, माझे पतीचे नाव भुवनेश. आम्ही द्वारकेला राहतो. तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार दरिद्र होता. रोज त्या दोघांची भांडण होत. मग नवरा तिला खूप मारझोड करी. ह्या जाचाला त्रासलेली ती वैश्याची पत्नी कंटाळली आणि घर सोडून गेली. राणी म्हणे उपाशी भटकू लागली. तिची ती दशा बघून मला तिची दया आली. धन संपत्ती, सुख व समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली. माझ्या सांगण्याप्रमाणे तिने श्री महालक्ष्मी व्रत केले. तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर संपत्ती, संतती व समृद्धीने भरले. तिच्या जीवनात आनंदही आनंद आले. पुढे ते पती पत्नी निधान पावले. लक्ष्मी व्रत केल्यामुळे ते दोघे लक्ष्मी लोकात वैभवात राहिले. त्यांनी जितके वर्ष श्री महालक्ष्मी व्रत केले तितके हजार वर्ष त्यांनी सुखोभोग मिळाले. ह्या जन्मी त्यांचा जन्म राजकुलात झाला आहे, पण त्या राणीला लक्ष्मीव्रताचा विसर पडला आहे. त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दामून आले आहे. वृद्धेचे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली. तिने वृद्धेला नमस्कार केला व म्हणाली, माताजी, मला त्या व्रताची माहिती व पूजाविधी सांगा. वृद्धेचे रूपातील श्री महालक्ष्मीला दासीला लक्ष्मीव्रताची माहिती दिली व महिमा सांगितली. मग ती दासी त्या वृद्ध उपकार मानून तिला नमस्कार केला.
राणीला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतःपुरात गेली. राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फार गर्व झाला होता. संपत्तीमुळे व संततीमुळे ती उत्पन्न झाली होती. म्हातारीचे निरोप ऐकून ती रागारागाने व ताबाताबाने आली. त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकळपणे बोलली. तिला धक्काबुक्की केली. ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी होती. हे काही राणीला कळले नाही. राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न राहता स्वतःनेच जायचे ठरवले. ती राजद्वारातून निघाली. वाटेत तिला श्यामबाला भेटली. श्यामबालेला सगळी हकीकत कळली. तिने त्या वृद्ध ब्राह्मणीची क्षमा मागितली. तेव्हा श्री महालक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालेला श्री लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. राजकन्येने महालक्ष्मी व्रत केले. सांगितल्याप्रमाणे भक्तिभावाने केले. त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या मालाधर या राजपुत्राशी तिचा विवाह झाला. ती पतीसह राजवैभवात नांदू लागली. इकडे मात्र महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे भद्रश्वा व राणी चंद्रिका यांचे राज्य, ऐश्वर्य, वैभव सर्व गेले व त्यांची अन्नना दशा झाली. एके दिवशी सुरचंद्रिकाला आपल्या आपल्या पतीला म्हणाली, आपला जमात राजा आहे, खूप श्रीमंत आहे. राजा त्याच्याकडे जा, आपले हाल सांग, त्याला आपली दया येईल, तो आपल्याला सहाय्य करील. त्याप्रमाणे भद्रश्वा जावयाच्या राज्यात आला. तो तळाच्या काठीत बसला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या श्यामबालेला दासींना तो दिसला. त्याची राजलक्षणे जाणून दासीने त्याचे नावगाव विचारले. तो श्यामबाला राणीचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबाल्याकडे गेला. त्याने सर्व हकीकत तिला सांगितली. दासीकडून राजवस्त्रे पाठवून श्यामबालेने आपल्या पिताला मोठ्या थाटामाटात राजवाड्यात आणले. आदरसत्कार केला. नाना परीचे पाहुणचार केले. तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिला. भद्रश्वा घरी आला. सुरचंद्रिकेला आनंद झाला. तिने हंडा उघडला तो काय, हंड्यात द्रव्य नव्हे, कोळसे भरलेले होते. देवीच्या कृपेने हा चमत्कार घडून आला होता. काही दिवसांनी सुरचंद्रिकाला आपल्या लेकीच्या घरी गेली. तो दिवस होता मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार. श्यामबालेने महालक्ष्मी व्रत केले. आईकडूनही करविले. सुरचंद्रिकाला परत आपल्या नगरात आली. तिने लक्ष्मी व्रत केल्या म्हणून पूर्वीचे राज ऐश्वर्य तिला प्राप्त झाले. पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली. परंतु बापाने कोळसे दिले व आपल्याला काही दिले नाही. हा राग सुरचंद्रिका राणीच्या पोटात खडखडत होता. म्हणून श्यामबालेला कोणी विचारलं नाही. तिचा अपमान झाला. परंतु आईवर न रागवता ती तिथून निघाली. निघताना तिने तेथील थोडे मीठ बरोबर घेतले. आपल्या राजाच्या राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले, माहेरून काय आणले? ती म्हणाली, राजाचे सार आणले. पती म्हणाला, म्हणजे काय? पत्नी म्हणाली, थोडं धीर धरा म्हणजे कळेल. त्या दिवशी तिने सर्व जेवण अळणी करायला सांगितले. नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले. त्याला सर्व जेवण अळणी लागले. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. पदार्थात ते घालता जेवण रुचकर झाले. हेच ते राजाचे सार. श्यामबालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले.
मग त्यांनी दोघांनी हास्यविनोद करून जेवण पुरे केले. अशा रीतीने जे कोणी श्री महालक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल, सुख, समृद्धी व शांती याचा लाभ होईल, सकळ मनोरथ पूर्ण होतील. मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये, श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये, दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये. महालक्ष्मीची महिमा पूर्वी तो भक्तांची कामना, अशी श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी सुफल संपूर्ण. ओम श्री महालक्ष्मी देवाय नमः. ओम ह्रीं श्री महालक्ष्मीभ्यो नमः. ओम शांती शांती श्री महालक्ष्मी देवता प्रणमस्तु. ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावह तां महावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवी उपहवे श्रीर्मा देवी जुषतां कां सोऽस्मितां हिरण्यप्राकाराम् आर्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तत्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपवेश्यं चन्द्रां प्रभसां यशसां ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मनीं शरणं प्रपद्मे अलक्ष्मीर्विनश्यतां त्वां वृणे. आदित्यवर्णे तपोऽसि जातो वनस्पतिस्तरुश्च च बिल्वः तस्य फलानि तवासनं तु मायान्तरस्या भाग्य अलक्ष्मीः उपैतु मां देवसखकीर्तिष्वमणिना सह प्रादुर्भूतोऽस्मिन् राष्ट्रेऽस्मिन् कृतिं वृद्धिं ददातु मे शुक्तिपासाम्लां ज्येष्ठाम् अलक्ष्मीनाहम् अभूतिं समृद्धिं च सर्वान् निर्मुक्त मे गृहात् दण्डद्वारा दुरादर्शान् निष्टपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपवेश्यं मनसः कामकृतिं वाच सत्यं श्रीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीशतां यश कर्दमेन प्रजाभूतमयि सम्भव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्मालिनीम् आपसज्जन्तु स्निग्धानि च कृत्वसमे गृहेणि च देवी मातरं श्रियं वासय मे कुले आद्रं कर्णीं यष्टिं सुवर्णं हेममालिनीं सूर्यां हिरण्यं लक्ष्मीं जातवेदो महावह आर्द्रं पुष्कर्णीं पुष्टिं पिण्डिलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावह तां महावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रपोतं गावो दास्योषं विन्देयं पुरुषानहं यशोच प्रयतो भूत्वा जुदाचमनौ सूक्तं पञ्चदशं च श्रीकाम सततं जपेत्. पद्मानने पद्मौरु पद्मश्री पद्मसम्भवे तन्मे वशी पद्मासीन सौख्यं लभाम्यहम्. अश्वदाय गोदाय धनदाय महाधने धनं मे लप्तां देवी सर्वकामशु देहि मे. पद्मानने पद्मवि पद्मपत्रे पद्मप्रिय पद्मदालयताक्षि विश्वप्रिय विष्णुमनोदकुले तत्पात्मनि सन्निधस्व. पुत्रं पौत्रं धान्यं धन्यम् अशु धान्यं हस्तशवादिगवेरतं प्रजानाभोसि माता इष्टं करोतु मे. धनम् अग्निर्धनं वायुर्धनं सूर्य धनं वसु धनम् इन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धन अस्तु मे. वेन तेन सोमं पिबं सोमं पिबतु रुद्रः सोमं धनस्य सोमिन मह्यं ददातु सोमिनः न करोदोषमासनं लोभो नाशभामति भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत्. सरसजटिल्ये सरोजहस्ते धवलतारांश गन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोत्रिभूति भूतिकरी प्रसिद्ध मह्यं विष्णुपत्नीं क्षमां देवी माधवी माधवप्रियं लक्ष्मीप्रिय सखी देवी नमाच्युतवल्लभं. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्रीवर्चस्वम् आयुष्यम् आरोग्यम् आविधात शोभमानं महीयते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायु इति श्रीसूक्तम्. त्योमितविक्रमा संकर्षणो अनिरुद्धश्च शेषाधिपतिरेव च जनार्दन पद्मनाभो वेङ्कटाचलवासिन सृष्टिकर्ता जगन्नाथो माधव भक्तवत्सल गोविंद गोपति कृष्ण केशवो गरुडध्वज वराहो वामनशय नारायण दोषः श्रीधर पुंडरीकाक्ष सर्वदेवसुतो हरि श्री नरसिंहो महासिंह सूत्रकार पुरातना रमानाथो महाभर्ता मधुरं पुरुषोत्तम चोळपुत्र प्रिय शांतो ब्रह्मादीनावरप्रदं श्रीनिधि सर्वभूतानो भयकृत भयनाश श्रीरामो रामभद्रशो भवन्दैकमोचक भूतावासो गिरावासो श्रीनिवास श्रीपति अच्युतानंत गोविंद विष्णुर्वेंकटनायक सर्वदैवैक शरणं सर्वदैवैक देवतो समस्तदेव कवचं सर्वदेव शिखामणि इदिदं कीर्तितं यस्य विष्णुरमित तेजस त्रिकाले पठे नित्यं पापं तस्य न विद्यते. राजद्वारे पठे घोरे संग्रामे रिपुसंकटे भूत सर्पपिशाचादि भय नास्ति कदाचन. अपुत्रो लभते पुत्रा निर्धनो धनवान् भवेत् रोगार्थ मुच्यते रोग बद्धो मुच्येत बन्धनात् यतदिष्टतं लोके तत् प्राप्तुं संशय ऐश्वर्य राज सन्मानं भुक्तिमुक्तिप्रदं विष्णुलोकैक सोपानं सर्वदुःखैकनाशनं सर्व ऐश्वर्यप्रदं नृणां सर्वमंगलकारक मायावी परमानन्दं त्यक्ता वैकुण्ठमुत्तम स्वामी पुष्करणी तीरे रमया समोदते कल्याणाद्भुतगात्र कामितार्थप्रदान श्रीमते वेंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे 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 वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्.
ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ॐ मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो वरा रुणझुणती नुपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरसोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी वाळा तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा.
आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा
नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, उधळण श्रीकंठ नीला, ऐसा शंकर शोभे उमा वेगळा.
विभूतीचे जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पण केले, त्या माझी अवशेष हलाहल उठले, तेव्हा असुर पाणी प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
व्याघ्रांबर परिवर्तन सुंदर मदनारी,
पंचानन मनमोहन मुनिजन षटकोटीचे बीज वाचे उचारी,
सुतकारी, रघुतिलक रामदास अंतरी.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
दुर्गे दुर्घट भारी
तुझविन संसारी, अनाथनाचे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी, सुरेश्वर वर्ते तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भूपाता तुझलायसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही, साई विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागी पावस लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी, सुर ईश्वर वर्ते तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती निजलाशा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी, सुरहरीश्वर वर्ते तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
खूप छान माझ्या हातून सेवा आणि पूजा महाराजांनी, मातांनी, महालक्ष्मी मातेनी माझ्या हातून करून घेतलं. तुम्हाला जर आजची सेवा आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.